सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पाहून आपण जसेच्या तसे लिहू शकता. सर्वप्रथम सुनिल बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक सहा, दिनांक, वार, स्थळ लिहिणार आहात. यानंतर अनुक्रमांक, सदस्याचे नाव, सही आणि त्याखाली आपण नंबर टाकून सदस्यांची नावे आणि सही घेणार आहात. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या अध्यक्ष उपस्थितीत महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. पुढील विषय, विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. हा ठराव आपण दर सभेला लिहितो त्याच पद्धतीने लिहायचा आहे, यात काही बदल नसणार आहे. दर महिन्याच्या व्हिडिओंची लिंक मिळवण्यासाठी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहे, त्याला जॉईन व्हावे. पुढील विषय, विषय क्रमांक दोन, मागील महिन्यातील ठरावांची पूर्तता व कार्यवाहीचा आढावा घेण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थिनी व महिला यांच्यासाठी अकरा ऑक्टोबर दिवशी उपक्रम शालेय परिसरात घोषवाक्य तसेच तक्रारीबाबत जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. याबाबत चर्चा झाली असता चर्चेअंती कार्यशाळा उत्तम झाल्याचे व पुढील आयुष्यात नक्कीच फायदा होईल असे सर्वांनी सांगितले. घेतलेल्या कार्यशाळेबद्दल सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तीन, ऑक्टोबर महिन्यातील तक्रारींच्या आढावाबाबत. ठराव क्रमांक, मागील महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारी, तक्रारींची चौकशी केलेले केलेली कार्यवाही तसेच तक्रारींचा निकाल याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती सप्टेंबर महिन्यात एकही तक्रार प्राप्त झाली नसल्याने शाळेतील वातावरण आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले व यापुढेही अशाच प्रकारचे वातावरण राहावे यासाठी सर्वानुमते प्रयत्न करण्याचे ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक चार, तक्रार पेटी उघडण्याबाबत. ठराव क्रमांक, तक्रार पेटी सभेच्या दिवशी सर्वांसमोर उघडली असता तक्रार पेटीत कोणत्याही गैरवर्तनासंबंधित तक्रार आढळून आली नाही. यावेळी विद्यार्थ्यांच्या आपापसातील मतभेदांच्या छोट्या तक्रारी आढळून आल्या, त्या शाळा स्तरावर मिटवण्यात आल्या. यावेळी शाळेतील वातावरण भीतीविरहित, आनंददायी असून तक्रार पेटीमध्ये तक्रार आढळल्यास तक्रार गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पाच, सॅनिटरी नॅपकिन इन्सिनेटर मशीनच्या उपलब्धतेबाबत. ठराव क्रमांक शाळेतील मुली महिला शिक्षिकासाठी शाळेत सॅनिटरी नॅपकिन इन्सिनेटर मशीन असणे गरजेचे असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन शाळेत मशीन आवश्यक असल्याने लोकसहभागातून अनुदानातून मिळवण्याचा प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय विषय क्रमांक सहा, शाळेतील सी सी टी व्ही तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळा दिवाळी सुट्टीमुळे बंद होती, त्यामुळे सुट्टीच्या कालावधीतील C C T V footage सर्वांसमक्ष तपासण्यात आले असता यात कोणत्याही आक्षेपार्ह घटना आढळून आली नाही. याबाबत चर्चा केली असता शालेय परिसरामध्ये कोणताही कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नसल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सात, तक्रारीनंतर नाव गुप्त राहण्यासाठी उपाययोजनाबाबत. ठराव क्रमांक शालेय विद्यार्थिनी व महिला शिक्षिका यांचे तक्रार नोंदवल्यानंतर नाव गुप्त राहण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत चर्चा केली असता शाळेने एक स्वतंत्र ईमेल लिंक किंवा स्वतंत्र तक्रारपेटी ठेवण्यात यावी, जी तक्रारपेटी शाळेचे मुख्याध्यापक व महिला तक्रार निवारण निवारण समिती अध्यक्ष यांनीच उघडण्यात यावी. लिंकचा ॲक्सेस हा फक्त मुख्याध्यापक व महिला तक्रार निवारण समिती अध्यक्ष हेच पाहू शकतील अशा प्रकारची सुविधा करण्यात यावी, जेणेकरून तक्रारदाराचे नाव गुप्त राहील असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक आठ, चांगला स्पर्श वाईट स्पर्श प्रात्यक्षिक देण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील महिला शिक्षिका, विद्यार्थिनी तसेच माता पालकांना बाललैंगिक छळवणूक प्रतिबंधक कायदा अंतर्गत चांगला स्पर्श वाईट स्पर्श प्रात्यक्षिक माहिती देण्याविषयी चर्चा झाली असता चर्चेअंती एक दिवस जनजागृती करण्याच्या उद्देशाने जनजा जनजागृती कार्यशाळा शाळेतील महिला शिक्षिका किंवा त्या नसतील तर गावातील अंगणवाडी सेविका अथवा शेजारील शाळेतील महिला शिक्षिकांना बोलावून आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक नऊ, दिवाळी सुट्टीनंतर सर्व जागांची पाहणी करण्याबाबत. ठराव क्रमांक दिवाळी सुट्टीनिमित्त शाळा बंद होती. शाळा दिनांक रोजीपासून शाळा सुरू झाली, त्यामुळे शालेय परिसराची तपासणी करणे आवश्यक असल्याचे सांगितले असता चर्चा होऊन सर्व समिती सदस्य यांनी शाळेतील अडगळीची जागा, शौचालय, मुतारे, अंधाऱ्या जागा त्यांची तपासणी केली असता सर्व ठिकाणे व्यवस्थित असल्याचे व वरचेवर नियमित तपासणी करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा विषय कोणताही नसल्याकारणाने सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांना, शिक्षक मित्रांना शेअर करा. धन्यवाद.